खैरी मध्यम प्रकल्पावरील शेती पंपाचा वीज पुरवठा खंडित न करण्याच्या मागणीसाठी खर्डा आणि परिसरातील शेतकऱ्यांनी खर्डा बस स्टँडवर रस्ता रोको आंदोलन केले. सातेफळ, वाकी, लोणी, तरडगाव, वंजारवाडी आणि इतर गावातून मोठ्या संख्येने शेतकरी आंदोलनात सहभागी झाले. यावेळी विजयसिंह गोलेकर आणि सातेफळचे सरपंच यांनी मनोगत व्यक्त केले. शेतकऱ्यांनी वीज पुरवठा खंडित झाल्यास शेती पिके, चारा, दूध उत्पादन आणि जनावरांवर गंभीर परिणाम होईल अशी भावना मांडली. पोलीस निरीक्षक विजय झंजाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. आंदोलनात शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दत्तराज भोसले, शिवाजी भोसले, श्रीकांत लोखंडे, वीरधवल भोसले आणि समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खर्डा खैरी मध्यम प्रकल्पचा जो वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला होता, त्यासाठी आज शेतकऱ्यांनी रस्ता रोको केला. तर आपल्या यावेळेस शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सुनील लोंढे आपल्याला
या ठिकाणी खैरी प्रकल्पातील वीज पुरवठा बंद करण्यासंदर्भात सर्व शेतकऱ्याच्या वतीने आंदोलन करण्यात आले. ते आंदोलन करण्याची भूमिका अशी होती की आमच्या आज खैरी धरणामध्ये मुबलक प्रमाणात पाणी साठा असताना सुद्धा प्रांत कार्यालय कर्जत आणि तहसील कार्यालय जामखेड यांच्या आडमोठ्या भूमिकेमुळं आमच्या शेतकऱ्याच्या कलेची तुटणार होती. आज आम्ही आंदोलनाचा हत्यार उपासल्यामुळं काही प्रमाणात त्यांनी या आंदोलनाची दखल घेतली, त्याबद्दल सर्व शेतकऱ्याच्या वतीने प्रशासनासुद्धा पण जाहीर असे आभार मानतो. आणि एक युवा शेतकरी म्हणून प्रशासनाला विनंती राहील, तुम्ही आमच्यातला भगतसिंग जागा करू नका. आम्ही महात्मा गांधीला पूजणारे आमचा सर्व शेतकरी समाज आहे. सर्व जाती धर्मातले शेतकरी याच्यामध्ये अगदी खूप कष्ट करणारी ही जमात आहे आणि मग शेतकऱ्याच्या पोराला तुम्ही नक्षलवाद घालण्याचा प्रयत्न करू नका, एवढीच विनंती राहील. आणि येणाऱ्या काळामध्ये जर असा प्रयत्न जर केला तर खूप मोठं उग्र आंदोलन भगतसिंगाच्या स्टाईलने आम्ही नक्कीच करू आणि शासनाला त्याची नक्की झळ पोचणार आहे, एवढं सांगतो आणि थांबतो.
सामान्य शेतकरी आहे वाकीतील शेतकऱ्यांनी सगळं शासनाला कवडीमोल किमतीने जमिनी दिल्या, त्याच्यामुळे आम्ही धरणग्रस्त झालो आणि धरणग्रस्ताचे हाल करू नका, जर केले तर आम्ही पण माघार घेणार नाही, तेवढी शासनाला ताकीद करतो.
शेतकऱ्यावर 1500 कोटी रुपये नुकसान होणार आहे, तरी प्रशासनाने याबद्दल दखल घेतली पाहिजे आणि शेतकऱ्यावर जो अन्याय होतोय तो टाळला पाहिजे. कारण शेतकऱ्यांनी यासाठी भरपूर पैसा खर्च केलेला आहे ऊस लागवडीसाठी, त्याच्यासाठी शेतकरी फार कर्जबाजारी होतोय. त्यामुळे शेतकऱ्यावर अशी वाईट वेळ आणू नका, ते प्रशासन आमची नम्र विनंती आहे.
maharashtra TV 24 करिता कॅमेरामन दत्तराज पवारसह धनसिंग साळुंखे, खर्डा.